श्री.पंढरी यशवंत गुंजकर यांना राज्यस्तरीय कृषिरत्न पुरस्कार 2025 प्रदान. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय कृषिरत्न पुरस्कार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संगमनेर येथे व्यापारी असोसिएशन सभागृहात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थान असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील उदयनगर येथील श्री.पंढरी यशवंत गुंजकर यांना प्रदान करण्यात आला. ते यशवंत इंडस्ट्रीजचे संचालक आहेत. छोट्या उद्योगापासून तर मोठ्या नामांकित यशवंत इंडस्ट्रीजपर्यंत त्यांनी उद्योग क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची तसेच कृषी क्षेत्रात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठांमध्ये त्यांची संशोधन समितीमध्ये निवड झालेली आहे. आयडॉल शेतकरी व प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे गुंजकर आप्पांच्या उत्कृष्ट कामाची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषिरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री.पंढरी गुंजकर यांनी आपल्या मनोगतात तरुण पिढीला प्रेरणा देणारे व आपल्या आयुष्यात मानवसेवा व तसेच गोसेवेचे महत्त्व त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते कारभारी उगले, प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट सागर शिंदे, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक नेते हिरालाल पगडाल, गाथा परिवाराचे अध्यक्ष उल्हास पाटील, शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक कारभारी देव्हारे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत 13 वर्षांपासून वाचकांपर्यंत पोहोचत आहे. अध्यक्षीय मनोगतात ज्येष्ठ नेते कारभारी उगले यांनी बोलताना सांगितले की युवा ध्येय माध्यम म्हणून जरी काम करीत असले तरी चळवळीची भूमिका ते निर्भीडपणे मांडत आहे. विद्यार्थी दशेपासून मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी मित्र परिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भवर यांनी केले.